नमस्कार मित्रांनो, VG9 अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, पेसा भरतीबाबत नवीन माहिती मिळत आहे. मित्रांनो, गेल्या 2 ते 3 वर्षापासून पेसा क्षेत्रातील जी काही भरती शासकीय भरती आहे ती स्थगित आहे, भरती बंद आहे. याविषयी नवीन काही घडामोडी आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, गेल्या 2 ते 3 वर्षापासून पेसा क्षेत्रातील जे काही जिल्हे आहेत तर यामधील बऱ्याचशा भागातील भरती, शासकीय भरती बंद आहे. पेसा क्षेत्राबाबत काही कारणास्तव भरती स्थगित आहे. तर प्रमाणे या पेसा क्षेत्रातील जे काही adivasi बहुल भागातील शासकीय भरती आहे तर ही सुरू करण्यात यावी. त्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं यात नुकसान होत आहे, adivasi भागातील विद्यार्थ्यांचं यात नुकसान होत आहे. तर अशा सर्व बाबत निवेदन माननीय आमदार राजेश पाडवी यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांना मुंबईतील मंत्रालय येथे निवेदन दिले आहे. याबाबत की गेल्या 2 ते 3 वर्षापासून adivasi बहुल जिल्ह्यातील 17 संवर्गाची पेसा भरती स्थगित आहे. परिणामी adivasi समाजातील जे काही बेरोजगार तरुण आहेत, तरुण तरुणी आहेत, तर यांच्या वयोमर्यादा या संपत आहेत. तर त्यामुळे तातडीने याबाबत लक्ष घालून जे काही पेसा क्षेत्रातील शासकीय भरती आहे ती स्थगिती उठवावी, पेसा क्षेत्रातील भरती सुरू करण्यात यावी अशी मागणी माननीय आमदार राजेश पाडवी यांनी अजित पवार यांना दिली आहे. तर मित्रांनो, श्री अजित पवार यांनी राजेश पाडवी यांना आश्वासन केले आहे की मी स्वतः यात लक्ष देऊन माननीय मुख्यमंत्री यांना याद्वारे निवेदन देणार आहे की पेसा क्षेत्रातील भरतीबाबत लवकरात लवकर निर्णय घेण्यात यावा. त्याचप्रमाणे जे काही भरती थांबलेली रखडलेली आहे पेसा क्षेत्रातील ती सुरू करण्यात यावी, त्याविषयी हालचाली सुरू करण्यात यावेत. त्याचप्रमाणे काय पाठपुरावा असेल तर पाठपुरावा करण्यात यावा, अडचणी त्रुटी दूर करण्यात याव्यात याविषयी आश्वासन अजित पवार यांनी माननीय आमदार राजेश पाडवी यांना देण्यात आले आहे. मित्रांनो, गेल्या 2 ते 3 वर्षापासून ही काही adivasi बहुल भागातील पेसा भरती बंद आहे. यामुळे बऱ्याचशा उमेदवारांचे नुकसान होत आहे. बरेचसे उमेदवार ह्या भरतीपासून वंचित आहे. उदाहरणार्थ शिक्षक भरती असेल, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, त्याचप्रमाणे इतर जे काही स्पर्धा परीक्षा आहेत तर या सर्व स्पर्धा परीक्षांमधून पेसा क्षेत्रातील भरती वगळण्यात आली असल्या कारणाने यात बऱ्याचशा adivasi तरुणामध्ये यामध्ये नाराजी आहे की adivasi बहुल भागातील तरुण तरुणी या बेरोजगार आहेत. तर अशा वेळेस ही भरती त्वरित सुरू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.